त्या हुकुमशाहीच्या रस्त्याने जायचा प्रयत्न एखादा प्रधानमंत्री करत असेल तर भले आज त्यांच्या हातात सत्ता आहे, पण निवडणुका झाल्याच्या नंतर त्यांचं हे सत्तेचं सिंहासन आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. मोदी साहेबांनी त्यांच्या विचाराच्या विरुद्ध जो वागतो त्याच्यात तुरुंगात घालण्याच्यासाठी या ईडीचा गैरफायदा हा ठिकठिकाणी घ्यायला सुरुवात केली. आणि डॉक्टर मनमोहन सिंगांच्या टीका करत होते. त्यांचं भाषण जे ऐकलं, माझ्याकडे त्याची कॉपी आहे, आता मी शोधत होतो, मिळालं नाही. त्यांचं भाषण जर ऐकलं तर एकच सांगा, महागाई महागाई महागाई. आणि त्यांनी सांगितलं की माझ्या हातात सत्ता द्या, 50 दिवसाच्या आत 50% किमती कमी करतो. पेट्रोलचा दर काय होता? 71 रुपये लिटर त्यावेळेला. त्यांचे 50 दिवस आहे, पण 3650 दिवस झाले. आज काय भाव आहे? तो जो भाव 71 होता तो आज 106 झाला. हा 50% हिशोब. या पद्धतीनं महागाई केली. घरामध्ये स्वयंपाक करायला गॅस लागतो. 2014ला गॅसची किंमत काय होती? सिलेंडरला 410 रुपये. 50% कमी करण्याचं वचन मोदींनी दिलं होतं. आज तो भाव 1160, दुसरीपेक्षा जास्त जास्त. तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली की या देशामध्ये शिकलेले तरुण आहेत, नोकरी नाही, त्यांच्या हातावर मी काम देणार आणि 2-2 कोटी नोकऱ्या तयार करणार. या जगामध्ये एक संस्था आहे, सगळ्या देशांनी काढली, तिचं नाव इंग्रजीमध्ये ILO, international labour organisation. आणि तो जगाचा कामगारांचा आणि बेकारांचा अभ्यास करतो. त्या संस्थेने अभ्यास केला आणि हिंदुस्थानचा अभ्यास त्यांनी मांडला जगाच्या समोर की या देशामध्ये 100 तरुण घेतले त्यातले 87 तरुण आज नोकरीला वनवन हिंडतायत आणि दुःखी परिस्थितीत आहे. बेकारीचा प्रश्न नाही. काय या लोकांनी नक्की केलं? ते सांगतात मोदींची गॅरंटी, ही यांची गॅरंटी टिकाऊ नाही आहे. त्यांच्या गॅरंटी आता चेक चालत नाही.
तो वापस येतो. आणि म्हणून ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्या लोकांनी आज या देशाच्यासाठी खऱ्या अर्थाने काही केलं नाही. काही गोष्टी केल्या आणि त्या गोष्टी केल्या म्हणजे सत्तेचा गैरवापर. आज अनेक लोक आम्ही बघतो, ईडी हे नाव लोकांना माहीत नव्हतं. ईडीच्या केसेस करतात, CBIच्या केसेस करतात, करप्शनच्या केसेस करतात, खोट्या केसेस करतात. अनेकांना केसेस केल्या. माझ्या केस केली होती. कशासाठी माझ्या केस केली? तर राज्य सहकारी बँकेमध्ये काही झालं त्याच्यात माझ्या केस केली. मी राज्य सहकारी बँकेचा सभासद नाही, राज्य सहकारी बँकेत मी कर्ज कधी आयुष्यात काढलं नाही, त्या बँकेत कधी गेलो नाही. माझ्याही केस केली आणि नोटीस आली या ईडीच्या ऑफिसमध्ये. मी ठरलं येतो म्हणजे निघालो यायला. पळत पळत सगळे अधिकारी आले, हात जोडले, येऊ नका येऊ नका, आमच्याकडून चुकून येतो गेलं. मी म्हणलं नाही, मी आता आल्याशिवाय सोडत नाही. शेवटी ती नोटीस थांबली त्या ठिकाणी. पण मोदी साहेबांनी त्यांच्या विचाराच्या विरुद्ध जो वागतो त्याच्यात तुरुंगात घालण्याच्यासाठी या ईडीचा गैरफायदा हा ठिकठिकाणी घ्यायला सुरुवात केली. आज दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव, तीनदा मुख्यमंत्री म्हणून निवडून आले. त्यांचं वैशिष्ट्य हे, साधा माणूस, लहान कुटुंबातला, आर्थिक परिस्थिती साधी, पण लोकांच्याशी बांधिलकी होती. त्यांनी आपल्या राज्यामध्ये दिल्लीमध्ये शिक्षणाची सोय इतकी चांगली केली की शिक्षणाचा त्यांनी बाजार थांबवला. आरोग्याच्यासाठी कुणी आजारी पडलं ती सवलती सोयी इतक्या चांगल्या दिल्या आणि त्यासाठी पैसे घ्यायचे नाहीत हे धोरण ठरवलं. घरगुती वीज कमी केली, घरातील पाण्याचे दर कमी केले आणि त्याचा परिणाम आज तिथली दिल्लीची जनता त्याच्यावर खुश आहे. त्या अरविंद केजरीवालनी काही टीका केली केंद्र सरकारवर, आज त्यांना तुरुंगात टाकली. देशाचा राजधानीचा मुख्यमंत्री आज तुरुंगात आहे. तीच गोष्ट झारखंडमध्ये, झारखंड आदिवासींचं राज्य, त्या आदिवासींच्या राज्याचा मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करणारा, रांची ही त्यांची राजधानी, तिचा चेहरा बदलण्याच्यासाठी यांनी कष्ट केले, केंद्राची मदत मागितली, केंद्राने मदत दिली नाही म्हणून मोदींच्या टीका केली. आज तो मुख्यमंत्री तुरुंगात आहे. मुख्यमंत्री दोन दोन राज्याचे तुरुंगात. पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी त्या ठिकाणी आहे. चांगलं काम करणारी सामान्य कुटुंबातली भगिनी आहे. तिच्या मंत्रिमंडळाचे 3 लोकांना अटक, दिल्लीच्या मंत्रिमंडळाच्या 3 मंत्र्यांना अटक. म्हणजे सत्तेचा वापर लोकांचे संसार उभे करण्याच्यासाठी न वापरता त्याचं जीवन उद्ध्वस्त कसं होईल त्यासाठी वापरणं ही भूमिका आज नरेंद्र मोदींनी केली. ही हुकुमशाहीच्या रस्त्याने आपण चाललेलो आहे. आज लोकशाहीचं राज्य, संसदीय लोकशाही आपण स्वीकारलेली आहे. असं असताना त्या हुकुमशाहीच्या रस्त्याने जायचा प्रयत्न एखादा प्रधानमंत्री करत असेल तर भले आज त्यांच्या हातात सत्ता आहे, पण निवडणुका झाल्याच्या नंतर त्यांचं हे सत्तेचं सिंहासन आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही.